आधीपासून आयोग नेमल्या जात आहे, परंतु त्या आयोगामधून काहीही निष्पन्न होत नाही, काहीही सिद्ध होत नाही. आयोग फक्त हे भिजत घोंगडं ठेवण्यासाठी नेमलेले आयोग असतात. ज्यावेळेस रमाबाई घाटकोपर, रमाबाई नगर हत्याकांडामध्ये ज्यावेळेस जो गोळीबार करणारा, गोळीबार करण्याचा आदेश देणारा मनोहर कदम आरोपी असून त्यावेळेस गुंडेवार आयोग हा नेमला गेला होता आणि त्या गुंडेवार आयोगाने आरोपी मनोहर कदम असताना त्याला बडतर्फ करण्याच्या ऐवजी त्याचं फक्त निलंबन करण्यात आलं. त्यामुळे आम्ही आंदोलन करतोय, मोर्चे करतोय, लढतोय, समाज रक्ताभांबळ होतोय, तरुणांचे आयुष्य खराब होत आहे. त्याच्यातून कुठंतरी मनधरणी करण्यासाठी, समाज शांत करण्यासाठी एक आयोग नेमला जातो, परंतु हा आयोग हा राज्य सरकारच्या माध्यमातून कुणाच्या तरी हस्तक हा नेमला जातो. त्यामुळे हा आयोग स्पष्टीकरण समोर न आणण्यासाठी, त्या पाठीमागलं षडयंत्र लपवण्यासाठी हे आयोग काम करत असतात. पुन्हा एकदा भीमा कोरेगावच्या निमित्ताने आयोग आज समोर आला आहे, पण आम्हाला आयोग वगैरे काही नको आहे. आम्हाला डायरेक्टली न्याय पाहिजे, ऑन the spot न्याय. नो वकील, no appeal, no argument, no cheap, direct judgement. बस, समाजाला आज खितपत पडून द्यायचं नाही, आम्हाला डायरेक्ट जजमेंट पाहिजे. कारण की जो आजचा तरुण आहे आणि समाज आहे तो एकदम त्याच्यामधली खदखदत जी आग आहे ती वाढत चाललेली आहे. कुठंतरी संविधानाच्या माध्यमातून आणि लोकशाहीच्या माध्यमातून लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये मंत्रालयावरती किंवा जनआंदोलनाच्या माध्यमातून मोठा उद्रेक या शासनाला, या सरकारला भोगावा लागेल.